ट्रेनमध्ये चढताना आणि उतरताना प्रवाशांनी साडी, दुपट्टा, बोट आणि बेल्ट.
तो hey guys, welcome to my YouTube channel. तो हम जा रहे हैं कॉलेज के लिए, पहले दस मिनट लेट होने वाला है। चलो, पूरा ब्लू है आपने भी तो ब्लैक ब्लू है, सब ब्लू, मोबाइल भी ब्लू है मेरा तो। चलो भाई पटकन। भाई सडनली ब्रेक दबा, गिर गया थोड़ा। अच्छा हो गया। सिग्नल है भाई, तभी पार हो जाओ, बस कुछ मत कर। चलो थोड़ा यहाँ से सकते हो। चलो चलो भाई चलो, लेट हो चुका है।
म्हणजे हे अभिवाचन हे जरी कौशल्य तुम्ही आत्मसात केलं तरी तुम्हाला या सर्व ठिकाणी नोकरी मिळू शकते. म्हणजे साधं बातमी कशी वाचायची, आजपासून तुम्ही थोडंसं दूरदर्शनवरच्या एबीपी.
अरुण, करू का कॉल?
नको ना, मेसेज टाकलाय ना.
तो भाई मेरे पास आ चुका है.
ए ये हे टाकतील तर माझा फोटो घे ना यांच्यासोबत.
फक्त दहा मिनिटं जे काही मी तुम्हाला सांगणार आहे त्या सगळ्या गोष्टीचा अतिशय मनापासून सप महाविद्यालयाचे विद्यार्थी संवेदनपूर्ण पद्धतीने विचार करतील अशी मला निश्चित अपेक्षा आहे. साधारण दोन.
आमचे मंत्री साहेब इथं बसलेले आहेत, लेक्चरला चल म्हणल्यास येत नाही म्हणतात. आणि त्यांना त्याचं मेजर लेक्चर आहे त्यांचं, आणि ते मेजरमधलं मायनर पण करत नाहीत ते एस एस सीचं. येणार आहे का नाही? हां हां, हसतोय आता मंत्री साहेब आमचा. मंत्री साहेब येणार आहे का नाही तुम्ही?
सौरव खरंच भारी काढतोय.
येणार आहे तू, मॅडमला दाखवणार नाही तर व्हिडिओ बघ.
बोट मोकळी ठेवू ना. हा, अशी ठेव.
ए सारखं मला आले, मला आले, मला आले. आता आता बघा फक्त.
माझे तीनच फोटो येत आहेत रे.
तो फिर सब लेक्चर हो चुका है, तो अब घर पे जाने के टाइम आ चुका है, तो चलो अभी घर पे निकल पड़ते हैं. तो पहले जाएंगे अपने दोस्तों के पास और मैं आर्यन का डब्बा खाने वाला है. चलो फटाक से, आर्यन के डब्बे की वजह से मैं बहुत इंतजार कर रहा हूँ. भूख लगी है भाई, उपवास है, आर्यन का डब्बा उपवास का है. चलो जी एम है यहाँ पे हम सब वहाँ बैठे हैं और हमारी स्पेशल अमृता पाठक यहाँ पे बैठ चुकी है.
हाय गाईज, मला रेंज येत नाहीये म्हणून मी इथं बसली आहे. इथं पण थोडी थोडीच येते, पण माझं काम होतंय, त्याच्यामुळे मी खूप खुश आहे. ज्यांना रेंज येत नाही ते तिकडे बसलेत ते बघा.
डबा खाल्ला का? बच्चन वाले और फोन वाले. आणि इथं बसल्याने काय फायदा आहे तुला?
रेंज येते आणि एकांत वाटतंय, थंड वाटतंय.
पक्ष्यांचा आवाज. आम्हाला पण जागा बघ ना, आम्ही पण घेतो तिकडे घर.
मी सगळी जागाच आहे, कुठेही बसा, माझं काहीच म्हणणं नाही.
आपण तुम्ही सगळ्यात टॉपला आहे म्हणजे तुम्हाला जास्त रेंज.
मग आम्ही टॉपचा विषय आहे, मी खाली का बसू? माझी मर्जी.
ठीक आहे ठीक आहे, हम आते. ऐसे बैठते जाके रेंज नहीं करती. जे फोन आहे ना, फोन, हे फोन आहे ना अं, रिद्धीचं आहे. हे फोन सदा ना कदा कुठे पण असतं ते तेव्हा ऑनच असतं, हे बंद कधीच होत नाही. किमान वेळा दहा वेळा हां किमान दहा वेळा तर पाहिले मी, बंदच असतं. हा फोनची मालक अं, रिद्धी ही मालकीण आहे त्या फोनची. तो हे गाईज, तर मी आता चाललो आहे घरी. तर लेक्चर वगैरे सगळं झाले तरी मी खूप उशिरा चाललो आहे, पाच वाजत आले. चला होत असतं वेळ. तर काय नाही, तर आमचे काही गोष्टी चालू होत्या पर्सनल मित्रांमध्ये, ते सगळं झालं आहे आमचं आता. तर आम्ही असे रवाना होते और कल दशहरा है. चलो टट्टा. देख सकते साइकिल पे रुक के और एक खाने की मजा अलग ही होती है. किती झाले आयुष्य? अहो ये ऑफ है ना? हाँ
तीस और बीस.
काय नाही खाना.
धर ना. अरे धर ना पैसे. ग्रुपवर पाठव, ग्रुपवर. अरे ग्रुप आहे ना, व्हॉट्सअप ग्रुप आहे ना.
तो गाइस आप देख सकते हो, व्हाट्सएप बंद है ना माझं. तो गाइस आप देख सकते हो उनको वहाँ पे भेजा है हमने और हम खा रहे हैं आइसक्रीम. पहिला आ चुका है पप्पड.
कधी झाला? कधी झाला?
ताई
एवढं का हे येतं?
तेच है ना.
मला पाठवशील का?
तो गाइस आप देख सकते हो यहाँ पे तीनों का आ चुका है, सो सॉरी चारों का आ चुका है और एक आने का बाकी है सिर्फ. मेरे लिए साबुदाना वड़ा और दही. आर्यन भाऊ का रोटी, ताई का.
की.
तो ये गाइस आप देख सकते हो हम जा रहे हैं घर.
में मेरा नाम पुकारने आने वाले तो आप
या स्पर्धकांनी कृपया स्टेजवर यायचंय. वंशिका आली का? वंशिका सार्वे.
म्हणजे फोन तर माझं नाव पुकारणार आहे आता.
दीपिका बनकटे, कृपया स्टेजवर यायचंय.
तो काय मेरा नाम आने वाला है.
दीपिका बनकटे. सेजल आर सेजल आर्वेकर, कृपया या स्पर्धकांनी आपलं बक्षीस घेण्याकरता स्टेजवर यायचंय. वनिता वडमारे.
प्रॉब्लेम आहे व्हॉट्सअप.
सारिका लातुरे. सारिका लातुरे या स्पर्धकांनी आपलं बक्षीस घेण्याकरता स्टेजवर यायचंय. भालेराव या स्पर्धकांनी कृपया स्टेजवर यायचंय.
शकता हा मला स्टेजवर गिफ्ट भेटलेला आहे.
राधिका आर्बेकर.
भेटलं का? हा
अक्षदा शेलार.
चलो का? तो गाइस फाइनली मुझे गिफ्ट मिल चुका है इस साल, आप देख सकते हो.
तनिषा कांबळे.
जब्या ए जब्या जब्या
सार्वजनिक नवरात्र उत्सव यावेळी आलेल्या सर्व दांड्या रसिकांचा या ठिकाणी मनपूर्वक असं सहर्ष. कृपया नाचू नका, फक्त दांड्या खेळा. आपापला ग्रुप घेऊन दांड्या खेळा, नाचण्यास मनाई आहे.
शकता नवरात्राचा आज शेवटचा दिवस आहे. तर मी दांड्या वगैरे खेळून आलो, आता चाललो आम्ही घरी. चला, मेरे को प्रसाद मिल चुका है तो मैं प्रसाद अब घर पे लेके जा रहा हूँ. मैं खाता तो नहीं हूँ, दादा बोले घर पे लेके, तो घर पे लेके जा रहा. चलो.